मित्रांनो, मैत्रिणींनो, Shakuntala Burande YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी नाही का हे वाला ज्वारीचं पीठ आहे, ह्या पीठ आहे 1 किलोचं पीठ आहे. ह्या पीठ नाही का आता मी नाही का भिजवून राहिली. 1 किलो ज्वारीचं पीठ आहे. हे ज्वारी छान धुवून चांगली वाळवून नाही का दळून आणली गिरणीवरून. 1 किलोचं पीठ आहे. आता हे भिजवून राहिली. हे भिजवून मी नाही का रात्रभर नाही का असं ह्या भांड्यानं 2 गंज पाणी टाकलं आहे. आता हे छान भिजवून टाकून नाही का मी रात्रभर असंच ठेवणार आहे. 3 गंज पाणी झालं आहे याच्यामध्ये. असं छान नाही का मी रात्रभर भिजवून ठेवणार आहे. उद्या सकाळी ज्वारीचे पापड बनवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आता पहा मी नाही का काल रात्र नाही का हे नाही का पीठ भिजू घातलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं. हे ज्वारीचं पीठ 1 किलोचं आहे. आता इथे मी नाही का पाणी मांडलं आहे, पाण्याला उकळी आली आहे. यातलं पाणी हे 7 गंज ह्या गंजानं पाणी टाकलं आहे. याच्यातला आता 1 गंज मी काढून ठेवून राहिली, नंतर टाकता येते वाटलं तर. नाही का असं एका हातानं चम्मचनं फिरवून राहिली आणि एका हातानं असं टाकायचं थोडं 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 थोडं. गॅस कमी करायचा, एकदम मोठा गॅस नाही ठेवायचा. म्हणजे नका पाण्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, असं फिरवत राहायचं छान. पाय बिलकुल गुठळ्या वगैरे झाल्या नाही आहे. छान पाण्याला उकळी आली. आता फिरवत असल्यामुळे आता याला चांगल्या गुठळ्या झाल्या, त्याला पूर्ण प्लेन झालं आहे. आता याला चांगलं नाही का 20-25 मिनटं छान शिजवू द्यावं लागते. आणि वाटलं जास्त घट्ट आलं तर नाही का पुन्हा आपण एक गंज पाणी काढून ठेवलं आहे ना, तो पाणी नाही का टाकायला होते. आणि अधामधामधून नाही का असं नाही का फिरवत राहायचं, नाही तर खाली तळासाठी लागते, जळते.
असं फिरवत राहायचं अधामधा, म्हणजे 20-25 मिनटं लागू शकते, थोडं जास्त पण लागू शकते. मीडियम गॅस ठेवायचा. पहा मैत्रिणींनो, आता ना का हे बेडशीट ना का इथं टाकली आहे ओली करून. आता ह्या बेडशीटवर मी टाकून राहिली पापड ज्वारीचे. जास्त थोडंसं पातळ राहिलं ना तर चम्मच नाही फिरवायचा, आणि घट्ट राहिले तर थोडं चम्मच फिरवत जायचं. एक एकच चम्मच टाकायचं. थोडं पातळ आहे म्हणून त्याच्यामुळे मी चम्मच फिरवून नाही राहिली, गोल गोल नाही करत आहे, पण तरी पण गोल होऊन राहिले. अशा प्रकारे मी पूर्ण नाही का पापड करून दाखवते तुम्हाला. हा मैत्रिणींनो, आता पूर्ण पापड तयार झाले आहे सगळे छान. आता हे सुकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते मग. बघा, आता पापड ना का पूर्णपणे वाळले आहे. आता वाळल्यानंतर आता ना याच्यात पाणी शिपायचं. ज्वारीचे पापड आहे, असं पाणी शिपून मग याला थोडा वेळ 5 मिनिटं मुरू द्यायचं. झाले का? आता 5 मिनिटं झाले. आता हे मुरले आहे चांगले ज्वारीचे पापड निघाले. तुम्हाला दाखवलं होते मी. असे निघत आहे ज्वारीचे पापड, कापडावर टाकले आहे. हे वाळल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते मी. असे पटपट.